दोनच बायक आहेत पण सॉलिड आहेत घर अगदी भरल्यासारखं वाटत मी आलो श्यामलच्या वडिलांना वाचवायचं ना, ना तुला मान पकड तुझी नाही पकडतो पुस्तकातून चिठी पाठवण्याचा भ्याडपणा कठ्याला करायचा आधी या माऊलीच्या पायापाट मुलीवर प्रेम करायला पाहिजे आणि तिच्या आईच्या पाया पडायला नको पाया पड माऊली तुम्हाला पाया बाजू घ्या पाया पड मौली नाही माऊलीच शंप लय माऊली मग माग माऊली मला वाटलं कोचावर शोपी ठेवलाय काय <laughs> पाया पड मग बसून बघतोय माझी मन पकडून तू माझा अपमान करतोय बंद करुझ्या बरोबर चोप तू चोप काय चाललंय माझ्या घरात स्पीड ब्रेकर बाजूला मोठा माफ करा माफ करा म्हणजे काय रागाच्या बरात मी माझी ओळख करून द्यायचं विचारूनच गेलो सरदार कर या मामा चंदन चंदनबागचा मादा बंगला शेती वाडी बैलगाडी मोटार गाडी विमान गाडी ही जाडी सगळं याला देणार आहे <laughs> <गरुण चर्ण के? laughs> या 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 अरे बघा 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 उद्या उद्या बटला बघा बघा बचावर उद्या बघा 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 अरे बघा बघा बचा बघा काय अरे याचा बसलेलं नशीब उभा कसं राहील याची आम्ही चिंता करतो आणि तुमचा बचा बघा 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 काय अरे घरची एवढी इस्टेट पडली पण हा गाडा दारोदार टेबल क्लॉथ बघा फुलं बघा मुली चालायचं चालायच चालय तरुण वय आहे ना तरुण आपण का तरुण तुमची गोष्ट वेगळी माझी गोष्ट वेगळी चला चला काय आता आता नाही आता नाही बाबा मुद्दाम आलो होतो म्हटलं मुलगी ढोळ्या खालून घालावी पाहिली तुमची मुलगी पथंतय आहे नाही जरा बारीक आहे नाही शेंगच हो बसा मी चहा आणतय चांगला साजरू तुपाचा गोड शिरा करून आणत मामांची डायबेटीस ची वेळ आहे चालेल म्हणून काय विचारता आमची रोजची वेळच आहे नाही शिरा पोहे खाण्याची शिरा खा श्यामचे वडील खा वडील वडील आहेत ना मुलीचे ते घरात ते कचेरीत गेलेत असं होय मला वाटलं घरातून पळून गेले असतात डेप्युटी कलेक्टर आहेत कलेक्टर कचेरीत आहेत कलेक्टर असोत डेप्युटी कलेक्टर असोत रेंट कलेक्टर असोत तिकीट कलेक्टर असोत मुलगी पठंट मुलगी पठण चांगला हालतोय कलेक्टर पर्यंत सगळे तुरी नका टाकून बोलतच विरोधी आहात तुम्ही कापतात म्हणजे घाबरतात अठा आठ आठ फार कडक दिसतात तुमचे खुछ खुछ। असेल म्हणजे काय आहे खूप सर्टिफिकेट मिळाली त्यांना कामाबद्दल चाललेच ए जीप पडेल खाली अगं नुसतं सांगतेस काय आणून दाखव ना त्यांना खूप त्रास झाला हो त्यानं मुलगा नाही काय त्यांना अहो ऑफिसातल्या त्रासाबद्दल म्हणते सावदाने नावाचा कोणी शिष्ट कलेक्टर होता फार पाण्यात पाहिजा त्यांना चांगली खोड मोडली मेल्याची सस्पेंड झाला मामा कपाटा सकट फाईल आली मुलगी आली तुमची इकडनं कसं काळायचं तेवढं बघ बघतो जरा काय झालं काय नाही काय दोन झाडे दोन सुंदर तरुणींना पाहिलं की मामाना असं होत तुम्ही असं करा हळद हिंग गरम मसाला हा गरम मसाला नाही आणि हिंग मधामध्ये घुसळून जाणार लगेच बरं वाटेल जा जा मामा असं कस झालं मामा मामा उठा मामा मामा असं कस झालं मामा डोळे उघडा मामा मामा उठा मामा बाबा मामा उठले काय ते मी इकडे जिवंत तू इकडची खिंड लढव मी तिकडची खिंड लढव परत भेटू <coughs> मामी आपला काकू घाई करू नका हळद टाका आणि वर थोडा गरम मसाला टाका हा पडला सटकायचं कसं ते बघा त्याचा अर्थ काय मला तरी कुठं माहिती भाताचा भाताचं झालं काय काय आहे हे हळद आणि मग प्या हे तुमच्या मुलीचं मार्कशीट आहे